एकलव्य संघटना MAHARASHTRA राज्य ही आदिवासी संघटना छत्रपती Sanbhajinagar एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प येथे 24 मार्चला बिऱ्हाड आंदोलन करणार आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासंदर्भामध्ये हे आंदोलन करणार असून आदिवासी विभागाचं दुर्लक्ष होत असल्यामुळे आदिवासी आश्रमशाळेमध्ये मोठे घोटाळे होत असल्यानं दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी एकलव्य संघटनेकडून निवेदन देत करण्यात आली आहे.
छत्रपती Sanbhajinagar जिल्ह्यामध्ये आदिवासी आश्रमशाळेमध्ये कर्मचारी अधिकारी मनमानी कारभार करून कायद्याचे उल्लंघन करत मोठा भ्रष्टाचार करत असून या भ्रष्टाचारांवर त्वरित कडक कारवाई करण्यात यावी. शबरी घरकुल योजना आणि बिरसा मुंडा विहीर योजना बोगस लाभार्थ्यांना कर्मचारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून भ्रष्टाचार सुरू असल्याचे देखील सांगण्यात आले आणि आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांवर जो अन्याय अत्याचार होत आहे तो त्वरित थांबविण्यात यावा अशी मागणी एकलव्य संघटनेकडून करण्यात आली. अशा अनेक मागण्यांसंदर्भात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प छत्रपती Sanbhajinagar या ठिकाणी 24 मार्च रोजी बिराड आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा संघटनेतर्फे देण्यात आला.
असे भाग औरंगाबाद व Sanbhajinagar येथे आम्ही वारंवार तक्रारी दिल्या आणि त्या तक्रारीची नोंदही घेत नाही. आम्ही तिथे बिराड आंदोलन ठेवलं आहे यासाठी की सदर शाळेची तक्रार नोंद घेण्यात यावी. आम्ही सर्व कार्यकर्ते तिथं जात असतानाही तरीही कोणीही दखल घेत नाही. व्यायामशाळा असो या आश्रमशाळा असो या खावटी योजना असो व कागदपत्र वाटप योजना असो, यांची कोणचीही दखल घेतल्या जात नाही आणि वारंवार एकाच कुटुंबात सर्व योजना देण्यात येतात. त्याकरता त्यांना सांगायचं की या ज्या लाभ आहे या सर्व आदिवासींना लाभ मिळाले पाहिजे, तरी हे त्या गोष्टीवर दखल घेत नाही. आणि विशेषतः म्हणजे जे कागदपत्र वाटण्याची जी मोहीम आहे त्याची आम्ही पैठणमधील भरपूर काही काष्ट काढण्यासाठी त्यांच्याकडे दिले होते, तेही आलेले नाही. आणि राहिला खावटीचा प्रश्न, खावटीचा प्रश्न असा आहे की काहीला पैसे भेटले आणि धान्य भेटलं नाही, काहीला धान्य भेटलं पण पैसे भेटले नाही.
याची सारी नोंद वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावं व त्यांची तक्रार नोंद वरिष्ठ अधिकाऱ्याला करावी.
छत्रपती संभाजीनगर आदिवासी एकात्मिक विभाग प्रकल्प कार्यालय येथे 24/3/2023ला एकलव्य संघटनेच्या वतीनं माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बिराड आंदोलन मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. या बिराड आंदोलन मोर्चाचे प्रमुख मागण्या म्हणजे जो आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो आदिवासी समाज प्रत्येक गावाखोऱ्यात दऱ्याखोऱ्यात राहतो, अशा या लोकांना तिथल्या योजना या त्यांच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचल्या नाहीत. भारताला स्वतंत्र होऊन 70-75 वर्ष होऊन गेले तरी या आदिवासी समाज या योजनापासून वंचित राहिलेला आहे. या वंचित राहिला त्यापर्यंत त्यांना आज त्या योजनासुद्धा त्यांना आज माहिती नाही, त्या योजना त्यांना कशा मिळतात त्यासुद्धा त्यांना माहिती नाही. आणि बरेच वेळेस कोणत्या योजना जर फॉर्म भरून दिला असेल तर ते त्या लोकांनी टाळाटाळ करून त्या योजनाचं त्यांनी कोणत्या समाजाला लाभ दिलेला नाही. मित्रांनो, माझ्या सर्व आदिवासी बांधवांना मी एकच विनंती करेल की या 24 तारखेला यांना जॉब विचारण्यासाठी, या प्रकल्प कार्यालयाला जॉब विचारण्यासाठी आपण सर्व हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित राहणारच आहोत. मित्रांनो, यांच्या प्रमुख मागण्या आपल्या या बिराड आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत. आपल्या आश्रमशाळा कन्नड तालुक्यामध्ये 4 ते 5 आश्रमशाळा इथं चालू आहेत. त्या आश्रमशाळेमध्ये जर आज जर जाऊन बघितलं आपण तर आज एवढी बेकार कंडिशन त्या शाळेची आहे का तिथलं जेवण निकृष्ट दर्जाचं असतं, त्यांना अंडी वेळेवर मिळत नाही, भाजीपाला व्यवस्थित मिळत नाही, जे बी टेंडर दिलं असतं ते वशिलाबाजी टेंडर दिलेलं असतं. प्रत्येक वेळेस आम्ही ज्यावेळेस या एकलव्य संघटनेच्या वतीनं कार्यकर्ते ज्यावेळेस भेट द्यायला जातो त्यावेळेस तिथं एकही शिक्षक तिथं शासनाचा GR असा म्हणतो का ज्या शाळेत तुम्ही शिकवता त्या शाळेत तुम्ही तिथं राहणं गरजेचं आहे. राहत असताना तिथं एक ज्यावेळेस आपले कार्यकर्ते तिथं जातात त्यावेळेस एकही शिक्षक तिथं राहण्यासाठी उपलब्ध दिसत नाही आणि राहतही नाही, जेणेकरून तो शासनाचा जो भाड्याचा पैसा जे त्यांना घर भाडं मिळतं त्या घर भाड्याचा पैसा हा शासनाकडून ते फुकटामध्ये लाभतायत. त्यासाठी तो एक प्रश्न, एक अनमोल प्रश्न आपण तिथं घेऊन जाणार आहोत. कारण जिथं शाळा शिकवतात त्या शाळेत तुम्ही राहणं गरजेचं आहे, त्या मुलांना तिथं शिक्षण दिले गेले पाहिजेत. कारण आज शिक्षक तिथं 4 वाजेपर्यंत राहतात आणि तिथून ते मोठ्या मोठ्या शहरामध्ये राहायला जातात.
प्रतिनिधी Jabbar Tadvi, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.